सर्वांना नमस्कार. आज आम्ही सकाळी सगळे लवकर उठलो आणि पटापट घरातली कामं आवरून घ्यायला लागलो, कारण की आज आमच्याकडे होती गणेश पूजा. आम्ही ही घरातल्या घरातच करणार होतो, पण म्हणलं भटजी यायच्या आधी सगळी कामं आवरून घेऊया. जेवण तर आम्ही भटजी आल्यावर जेव्हा आपण दूध उतू जाईल त्यानंतरच करायचं होतं, तोपर्यंत बाकी सगळी कामं आवरून घेतली.
प्या पाणी, पाणी प्या. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, सोडायचं तांबडा. गोविंदाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः. द्रव्य गवाय नमो नमः. पूजा.
गौरांशना माझी जराही रांगोळी राहू देत नाही, म्हणून मी लहानशीच रांगोळी काढली होती, तरीसुद्धा त्यांनी पूर्ण पुसून टाकली आहे. ही माझी दुसरी वेळ आहे. आता मी त्याच रांगोळी थोडंसं असं व्यवस्थित करून घेते. आणि हा इथे शांत बसला होता.
मार्केट उत्तम होतं आज.
नमस्कार समर्पयामि. प्रार्थनां च समर्पयामि. गन्धपुष्प समर्पणेन सर्वाङ्गदेवता अग्निनारायण सर्वे परमेश्वर प्रियतः. याच्यावरती काहीतरी हे ठेवायचं आहे. जरा दादा बाहेर ओतू दे जरासं. हा, मग ते आहे ना.
गौरांची तिसरी वेळ आहे, परत माझी रांगोळी खराब करून टाकायची. 5 मिनिटं माझी रांगोळी ठेवली नाहीये. गौरांश, दूध उतू गेल्यानंतरच आम्ही नैवेद्याची किंवा इतर जेवणाची तयारी करू शकतो.
नमो हिरण्यगर्भप्रतरं शुद्धाज्ञानश्रवणे देवाने नमः सामान्यमशिरवदर्पदा अध्यक्ष. हरियाण तुळशीपत्र घ्या, पाण्यामध्ये भिजवायचं, कृष्णाला नैवेद्य दाखवायचा याचा. गोपालकृष्णाय नमो नमः. नैवेद्यार्थे ह्रीं प्राणाय नमः. खाली ते ठेवलं. ह्रीं प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, प्राणाय नमः. कर्पूरगौरं करुणावतारं
<laughs>
समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभवमया रुष्टानि पूजार्थे पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. गुलाब.
आतू, तू काय करते?
हा, कपडे धुते. मम्मी पप्पा पूजेला बसलेत ना, मग तोवर बाकीची कामं मी करून घेते ना.
हा, बरोबर आहे.
गावात आले आणि असे कपडे धुतले त्यात मजा वेगळी आहे.
पाणी पण गार गार असतं.
मग वारा पण सुटलाय, त्यात पाणी पण गार आणि असे कपडे धुण्यात तर अजूनच मजा येते.
लाईन मारते तिथे.
गौरांश ना सारखी रांगोळी खराब करत होता आणि ती मी खूप वेळा व्यवस्थित केली, पण आता वेळ नसल्यामुळे ती तशीच राहिली होती.
काय काय मारू हो. आता इथे ज्यावेळी असाल त्यावेळी रोज हे करायचं. हा, उंबरठ्याला सोन गंध फुल इथे
हा हा हा, करणार करणार. उद्यापासून चालू.
हळदी कुंकू आणि अक्षता ह्या स्वस्तिकावर घालायचा.
पप्पा कुठे?
हळद कुंकू अक्षता इथे घालायच्या.
पप्पा कुठे आहेत?
द्वारश्रिये नमो नमः. सौभाग्यद्रव्यद्रा कुंकुमं समर्पयामि.
शी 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 शी.
द्वारश्रिये नमः.
जेवायला तुला कोणता लागतो?
द्वारश्रिये नमो नमः. सौभाग्यद्रव्यद्रा कुंकुमं समर्पयामि. द्वारश्रिये नमः.
तुला कोणता डिश लागतो? ताटच काय?
हे लवकर अक्षता त्या स्वस्तिकावरती ठेवा.
मंदिरम डिश, आसवन डिश, मोजरी.
द्वारश्रिये नमो नमः. पूजार्थे गंधाक्षरपुष्पं समर्पयामि.
आपला शिरो. अरे पडशील ना, तुला मजा वाटते पण आता जीव काढशील ना. हा हा.
आणि
ठीक आहे.
गौरांशने गृहप्रवेश केलाय.
देवता, ग्रामदेवता श्री वेताल देवता, त्याचप्रमाणे या यजमानाचा काशी कल्याणी वस्तुकुलाचा निराकार ब्राह्मण पुरुष देवता, त्याचप्रमाणे देवजी कुलाचा श्री काशी कल्याणी ब्राह्मण पुरुष देवता, त्याचप्रमाणे या ठिकाणी यजमानाचा आपला निर्दोष पुरुष देवता, वास्तुपुरुष देवता यांना वरद अमृताचे फळ पानाच्या वेळी तुमचा आपला मान ठेवलेला आहे. कोणाचा या ठिकाणी मानपान करायचा, कोणाचा आठवण करायची आपल्या राहून गेलेली असेल, झालेल्या अपराध आपले क्षमा करून केलेल्या सेवेचं चांगल्या प्रकारचं फल या वस्तुकुटुंबियांना आपल्या प्राप्त करून द्या. मला ते त्यांच्या ज्या काही अपूर्ण राहिलेल्या इच्छाकांक्षा सदिच्छा सर्व पूर्ण करा. आज सर्व मंडळी मुलाबाळा त्यांच्याशी आपल्या पोटापाण्यासाठी म्हणून जो काय काम धंदा नोकरी व्यवसाय म्हणून आपले करतायत त्यात त्यांना चांगल्या प्रकारचे अखंड स्थिर लक्ष्मी प्राप्त करून द्या. येणारी अडीअडचणी संकट आपली सर्व दूर करून स्वीकार द्यायला नोकरी धंदा व्यवसाय व्यवस्थित भरभराटीला येऊन सर्वांना धन धान्य सत्ता समृद्धी ऐश्वर्य आयु आरोग्य प्राप्त करून द्या. आरोग्याच्या बाबतीत काही शारीरिक मानसिक आजार व्याधी पीडा उत्पन्न झाली असेल सर्व दूर करून सर्वांना चांगल्या प्रकारे उदंड आयुष्य आरोग्य धनसंपदा आमचे प्रदान करा. घरातील लहान थोर मंडळी मुलं त्यांच्या शाळेत जे काही आपली विद्या अभ्यास म्हणून शिकतायत विद्या अभ्यासामध्ये व्यवस्थित लक्ष लावून स्वीकारलेल्या मार्गात त्यांना चांगल्या प्रकारची यशे करते त्यांना आपले प्राप्त करून द्या. जे काही आपले स्थावर जंगम मालमत्ता शेतीवाडी बाग.
खूप मोठा प्रवास करून इथे माझा नवरा आला होता. पहिल्यांदा मुंबई ते गोवा असा त्याने प्रवास केला आहे. म्हणजे दादरपासून ते सावंतवाडी शिरोडा इथपर्यंतचा हा मोठा प्रवास त्याने बाईकवरून पहिल्यांदा केला आहे. त्याला जो अनुभव घ्यायचा होता तो त्याने घेतला आहे. खूप वर्षापासून इच्छा होती की हा प्रवास करायची आणि त्याने हा प्रवास केलेला आहे. कसा वाटला प्रवास?
एक नंबर, लय भारी, खूप मजा आली. सकाळी एकदा 4 वाजता निघालो, 4:30 वाजता. तर नंतर पनवेल नंतर जरा थंडी वाजायला लागली, फुल थंडी.
झाली.
नंतर चिपळूण पोचल्यानंतर जरा ऊन लागायला लागलं.
पप्पा कुठे आहे? हा बघ पप्पा.
ते 10-11 वाजता ऊन लागलं मला जरा. नंतर देवाची कृपा झाली, ऊन कमी झालं आमचं, मग काळोखात आलो. असं पावसाळी वातावरण झालं होतं, ढगाळ ढगाळ वातावरण. फायनली मी पोचलो वेंगुर्ला शिरोडा.
लो लो लो.
प्रवास सक्सेसफुल झालेला आहे. ठीक आहे.
तू कर, तू कर, तू नाच.
जा गाडी धुवायला, जा गाडी धुवायला. उतर खाली.
जरा नाही होतं.
उतर उतर.
गणेश कसा करतो परत दाखव. गणेश डान्स कर, डान्स. पडणार तिथे खाली.
उतर खाली. उतर. हळूहळू एक एक पाऊल उतर.
जाईल आता माझी रांगोळी. सरळ गेला तर ठीक आहे, नाही तर माझ्या रांगोळीचं काही खरं नाही.
पप्पाला पाणी दे, जा जा.
जम्प.
जम मार. पडला तर पडला, मोठा होणार. जा लवकर.
चालेल, गेलीच माझी रांगोळी.
ओय, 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 ओय.
तसाच बोलला, असा कसा काय पोरगा खाली उतरणार नाही.
तुला गाडी धुवायला सांगितले, रांगोळी नाही.
अरे पप्पा गेले बघ.
बघ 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 बघ, येऊ.
घाबरून घाबरून बघतोय बघ.
काय रे हे ए
तो घाबरला तरी आपलं काम करूनच जाणार. ते बघ,
ए ए
उठ उठ.
कितीही काही करा, मी रांगोळी पुसूनच जाणार आहे.
घरी पुसतो बाहेर घातलेली.
तिकडे पण सगळ्यांच्या दरवाजातले रांगोळ्या पुसून येतो.
पप्पा बोलवतात गाडी धुवायला. अरे
नको रे, त्याला काहीच फरक पडणार नाही.
जा, त्या पप्पा बोलवतात, पाणी पाणी देतात, जा बाबा. हे बघ पाणी,
तिथे पण रांगोळ्या आहेत ना, ते पुसतोय तो.
हे बघ पाणी, हे बघ पाणी, ते बघ पाणी, ते बघ, ते बघ पाणी, पाणी
तेव्हा बघितलं, सगळ्या रांगोळ्या गौरांश पुसत चाललाय.
सगळं पुसून गेला बघ.
सकाळी पूजा खूप छान अशी निर्विघ्नपणे पार पडली. त्यानंतर आम्ही जेवण बनवलं, जेवलो आणि जरा आराम केला. नंतर संध्याकाळी माझ्या नवऱ्याने मस्तपैकी अशी गाडी धुतलेली आहे. मस्त त्याचा अनुभवही त्यांनी सांगितला या ठिकाणी. त्यानंतर रात्र झाली. नवरा बोलला, चल जरा कंटाळा आला, आपण एक राऊंड मारून येऊया. माझी नवऱ्यासोबत गावामध्ये बाईकवरून फिरायची ही पहिलीच वेळ होती. खूप छान वाटत होतं त्याच्याबरोबर. त्यानंतर आम्ही असं हळूहळू पुढे जात राहिलो आणि श्रीदेव वेतोबा या ठिकाणी आम्ही पोचलो. त्या ठिकाणी ना मस्त असे चायनीज पकोडे भेटतात. तर आम्ही मग ते 2 प्लेट खाल्ले, काही प्लेट आम्ही म्हणलं चला घरी सगळ्यांसाठी घेऊन जाऊया. अशा प्रकारे आम्ही हा लाँग ड्राईव्हही केला, मस्तपैकी खाल्लं आणि आता आम्ही घरी आलो.
तुमचा फोन नाही लागत दोघांचा.
माझा मोबाईल इकडेच आहे.
यांचा फोन नाही लागत.
तुला नेटवर्क आहे काय नाही.
काट्याचा चमचा.
आजचा दिवस आमचा खूप छान असा गेला. उद्या आम्ही कुठेतरी फिरायला जायचा विचार करतोय, कारण परवा नवरा मुंबईसाठी निघणार आहे. तर बघू कुठे जायचं आहे आता आम्हाला उद्या. तोपर्यंत हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, सर्वांना शुभरात्री.